आदिशक्ती मुक्ताईला भाऊबीज निमित्त साडी चोळी जन्मभूमी आपेगाव येथून भेट देण्यात आली. यावेळी अभिषेक सोहळा पार पडला. मुक्ताईनगर येथे भाऊबीज निमित्त संत मुक्ताई जन्मभूमी आपेगाव येथून साडी आणि अभिषेक भेट. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुक्ताईनगर येथे मुक्ताई मंदिरात भाऊबीज निमित्त संत परंपरेचा सुंदर संगम आदिशक्ती मुक्ताई जन्मभूमी आपेगाव येथून आणलेली साडी घेऊन हरिभक्त परायण ज्ञानेश्वर आपेगावकर महाराज यांनी मुक्ताईनगर येथील मंदिरात संत मुक्ताईचा अभिषेक केला. Video reporter Kailas Koli, KTV news, Jalgaon.
या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.